शनी महाराज वक्री होत आहेत, त्याचा वृषभ राशीच्या व्यक्तींवर काय परिणाम होतोय पाहूयात आपण. वृषभ राशींच्या व्यक्तींवर शनी महाराज वक्री होण्याचे काय परिणाम होत आहेत. ज्यांना पर्सनल रीडिंग हवे आहे, कार्ड रीडिंग हवं आहे, काउन्सलिंग हवं आहे, ज्यांना टॅरो कार्ड्सचे क्लासेस करायचे आहेत, मी क्लासेस पण घेते. माझा व्हॉट्सॲप नंबर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्याच्यावर मॅसेज करा. Only message please. वृषभ राशीच्या व्यक्तींवर वक्री शनी महाराजांचा काय परिणाम होणार आहे? वृषभ राशीच्या व्यक्तींवर वक्री शनी महाराजांचा काय परिणाम होतोय? शनी महाराज आता वक्री होत आहेत, त्याचा काय परिणाम होतोय वृषभ राशीच्या व्यक्तींवर? वृषभ राशीच्या व्यक्तींवर शनी महाराजांचा वक्री होण्याचा काय परिणाम होणार आहे? वृषभ राशीच्या व्यक्तींवर वक्री शनी महाराजांचा काय परिणाम होणार आहे? वृषभ राशीच्या व्यक्ती शनी महाराजांचा काय परिणाम होणार आहे वृषभ राशीच्या व्यक्तींवर? Devil energy, strong energy, thunderbolted devil आहे, ॲडिक्शन्स. वृषभ राशीच्या व्यक्तींवर शनी महाराज वक्री होत आहेत, त्याचा काय परिणाम होणार आहे? वृषभ राशीच्या व्यक्तींवर वक्री शनी महाराजांचा काय परिणाम होतो आहे? लास्ट शफल. वृषभ राशीच्या व्यक्तींवर वक्री शनी महाराजांचा काय परिणाम होतोय?
The Hermit. कुठल्या गोष्टीचा पस्तावा होतोय वृषभ राशीच्या लोकांना पाहूयात आपण. पस्तावा, guilt, <clears throat> Two of Wands, Four of Swords, Seven of Pentacles, Nine of Swords, stars. The star, स्टारचे हे खूप छान आहे. स्टार्स या काळामध्ये ना ज्यांचे स्टार्स लागतील ना, किंवा आपण म्हणतो नशीब, एखाद्याचं नशीब उचकटलं तर ते इतकं म्हणजे इतकं भरभरून त्यांना सगळीकडून नाव, प्रसिद्धी, पैसा, यश हे सगळं भरभरून मिळणार आहे त्यांना. सुख, समृद्धी, पूर्ण ऐश्वर्य प्रदान आयुष्य सगळं. Ten of Pentacles, Five of Swords, Ten of Swords. हे कार्ड वक्री. Four of Cups, Ten of Wands, Seven of Swords, Two of Swords, Ace of Swords, the Hierophant, Six of Swords, Four of Pentacles, the Tower, the Moon, the Devil, Six of Pentacles, King of Wands, Seven of Wands. वृषभ राशीच्या याच्यामध्ये स्ट्रॉंग एनर्जी, एकच खूप जास्त एनर्जी अशी आलेली आहे. आता ही ऊर्जा वायसे वर्सा म्हणजे कशी, जी डेव्हिल एनर्जी आहे, ज्या नकारात्मक ऊर्जा आहेत की ज्या लोकांचा काहीतरी हेतू असतो, मग त्या एखाद्या व्यक्तींना त्या बंधनामध्ये अडकून ठेवायचा, पूर्ण सगळ्या नकारात्मक ऊर्जा याच्यामध्ये येते, काळी दृष्टी येते, काळी नजर, वाईट नजर, काही काही जण आपण म्हणतो की करणी बाधा, या अशा गोष्टी करायच्या की त्यामुळे त्या व्यक्तीचं नुकसान झालं पाहिजे, ती व्यक्ती बांधलेली राहिली पाहिजे, तिला कळलं नाही पाहिजे की पुढे काय करायचं आहे. ते एका वेगळ्या अशा वाईट बंधनामध्ये तिला बांधून ठेवायचं. कशासाठी बांधून ठेवायचं? तिचं नुकसान, ज्या ज्या म्हणजे या वृत्ती कोणत्या, म्हणजे हा जो व्हिडिओ बघताय एखाद्या त्याच्यामध्ये अशी प्रवृत्ती आहे का की तुम्ही असं वागलेलं आहात किंवा तुमच्या बाबतीत असं घडलेलं आहे की तुमच्यावर असं केलेलं आहे, काही करणी आहे, काळी जादू आपण त्याला म्हणतो, असे काही प्रकार आहेत का, अशी काही ऊर्जा आहे का, अशी काही वृत्ती आहे का की ती ते ॲडिक्शन आलेलं आहे तुमच्यात आणि त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये टावर मुमेंट येऊन गेलेला आहे. काही जणांच्या की ज्यांनी हे सहन केलंय, हे सगळं त्यांच्या बाबतीत झालेलं आहे, त्यांना खूप सारं नुकसान त्यांच्यापासून हिरावून घेतलेलं आहे, काही त्यांची अवस्था अशी इतकी बिकट करून टाकली, जे काही त्यांच्याजवळ आहे ते काढून घेतलं गेलेलं आहे, खूप वेदना त्यांना मिळालेल्या आहेत. तर त्याच्यातून आता त्यांना बाहेर काढायचं काम किंवा त्या बाबतीत न्याय होणार आहे, खूप मोठा न्याय होणार आहे. हा न्याय कशा बाबतीत होणार आहे, ज्या व्यक्तींनी या गोष्टी केलेल्या आहेत, काळी जादू केलेली आहे, एखाद्या व्यक्तीला बांधून ठेवलंय, वेदना दिलेल्या आहेत समोरच्या व्यक्तीला, त्याच्यापासून सगळं हिरावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर इतकी वाईट परिस्थिती आणली आणि वरती जिंकण्याचा आविर्भाव की मी तुला कसं हरवलंय, हा जो काही प्रकार झालेला आहे, कामामध्ये अडथळे, त्यांच्या प्रत्येक कामामध्ये अडथळे आणलेले आहेत, काही ब्लॉकेजेस निर्माण केलेले आहेत, समोरच्या माणसाचं संपवून टाकलं अगदी सगळं, त्यांना कर्जबाजारी केलं, म्हणजे खूप रुपया रुपयाला त्यांना मोहताज आहे, त्या परिस्थितीतून त्यांना लांब जाण्यासाठी परावृत्त केलं, ती लोकं निघून गेली, स्वतःच्या राहत्या घरातून काही जण निघून गेले, काही नात्यांपासून, काही लोकांपासून लांब जायला लावलं, अशी परिस्थिती निर्माण केली. इतकं ओझं त्यांच्या अंगावर, इतक्या ओझ्याखाली दाबून टाकलं की ती व्यक्ती पूर्णतः वाकून गेली. आता ही सारी परिस्थिती ज्यांच्या बाबतीत घडलेली आहे ती लोकं या परिस्थितीतून बाहेर येणार, नक्की येणार, त्यांच्या बाबतीत न्याय हा होणारच होणार. आणि जी लोकं अशी वागलेली आहेत त्या म्हणजे थोडक्यात या बाबतीत न्याय होताना दिसतोय वृषभ राशीच्या लोकांच्या. मग आता कोणी कसं काय कृत्य केलेलं आहे त्याप्रमाणे त्याला त्याचं फळ मिळणारच आहे. समोरची व्यक्ती करते म्हणून आपण पण लढायचं का, आपण पण त्याच नकारात्मक एनर्जीमध्ये जायचं आहे का, असं कोणी केलं आहे का, काही तुम्ही ब्लॉकेजेस निर्माण केले आहेत कोणी दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये, तर त्या बाबतीत न्याय होताना दिसतोय.
आणि हा न्याय खूप असेल. सरेंडर होऊन अक्षरशः की नाही, मी आता ह्या परिस्थितीला थकलोय, या ह्याच्यामध्ये ते झालेल्या नुकसानाकडे ते बघताना दिसत आहे. अतिशय वेदना त्यांना झालेल्या, अतिशय वेदना. तर याच प्रकारचा न्याय किंवा हाच इको त्या माणसांच्या बाबतीत आता नक्कीच होणार आहे या पिरियडमध्ये. जे मागचं ॲडिक्शन आहे, काही घडलेल्या घटना आहेत वृषभ लोकांच्या बाबतीत, तर जे घडून गेलेलं आहे, जे नुकसान झालेलं आहे किंवा ज्या गोष्टी तुमच्याजवळ आहेत आत्ता, काही व्यक्तिमत्व अशी आहेत की हो हे माझ्याकडे आहे, माझी एवढी संपत्ती आहे, माझा एवढा पैसा आहे, किंवा जी काही नाती आहेत, ज्या काही व्यक्ती आहेत या माझ्या आहेत आणि त्या स्वतःजवळ तशाच राहाव्यात, जे आहे ते तसं स्वतःकडं राहावं म्हणून तुम्ही जर त्यांना कवटाळून बसलात तर एक असा जिथे अतिप्रकार केला जातो की त्यांना दिसतं की या व्यक्तीचं काय झालं आहे की ती जी गोष्ट आहे, काही लोकांचं व्यक्तिमत्व असं असतं ना की हे नातं आहे किंवा ही व्यक्ती आहे, या व्यक्तींशिवाय मी राहूच शकत नाही, या गोष्टीशिवाय माझं जीवनच नाही, माझं आयुष्यच नाही, त्यालाच धरून बसायचं, त्याच्यापेक्षा दुसरं काही बघायचीच नाही की त्याच्यापेक्षाही आपली काय कर्तव्य आहेत, आपण काय केलं पाहिजे, काय काम केलं पाहिजे, ह्याच्याकडे लक्षच नाही. म्हणजे थोडक्यात जिथे तुम्ही जास्त अडकाल, जिथे ज्या मायाजाळामध्ये <clears throat> तुम्ही जास्त अडकलेले आहात त्याच्यावर आघात होईल, त्या गोष्टी तुमच्यापासून हिरावून घेतल्या जातील. जोपर्यंत त्या गोष्टी तुमच्याकडून काढून घेत नाही तोपर्यंत तुम्ही त्या एक प्रकारची भीती त्याच्यातून तुम्ही बाहेर येणार नाही किंवा तुम्हाला नक्की तुमची आंतरिक ताकद काय आहे, तुम्हाला काय करायचं आहे हे तुम्हाला कळतच नाही. तुम्ही आहे त्या गोष्टींमध्येच अडकून पडलाय. एखादी हो अतिप्रमाणात जी गोष्ट केली जाते ना की नाही ते त्यालाच कवटाळून बसायचं, दुसरं काहीच नाही, त्याच्याशिवाय नाहीच, माझं जगच नाही, हा जो प्रकार आहे ना, ही गोष्ट तुमच्यापासून ती हिरावून घेतल्या जातील त्या त्या प्रत्येक गोष्टी.
वृषभ राशींना संधी येतील. त्या संधींच्या बाबतीत असं होईल की द्विधा मनस्थितीमध्ये तुम्ही राहताल. थोडंसं बघा की काय येतंय समोर, ते बघायचंच नाही आहे तुम्हाला. जर त्यामध्ये तुम्ही राहिलात तर कुठल्या संधी तुम्हाला मिळणार नाही. आणि एक अशी भावना राहील अपराधी की अजून जे ओझं मी वाहत आलो आहे ना आत्तापर्यंत, अजूनही माझ्या नशिबाला तेच आहे. जे मी सोसलंय, जे नुकसान सोसलंय, ज्याची मी वाट बघतोय की खूप ज्या बाबतीत मला खूप मानसिक टेन्शन आहे, मग तेच ओझं, तीच नकारात्मक ऊर्जा तुम्ही वाहणार. ज्या व्यक्ती बरेच दिवसांपासून अशा संधींची वाट बघताय की त्यांचा जो व्यवसाय आहे, त्यांचं जे काम आहे, ते काम त्यांना त्याच्यामध्ये काही नवीन संधी, ते आणखीन त्याच्यामध्ये नाविन्य कसं आणता येईल, ते आणखीन किती चांगल्या पद्धतीने वाढवता येईल, तर अशा प्रकारची प्रसिद्धी, त्यामध्ये झालेली वाढ ही या लोकांना मिळणार आहे. वृषभ राशीची लोकं की ज्यांचा फोकस आत्ता फक्त त्यांच्या कामावर आहे, किती पण अडथळे येऊ दे, किती संकट येऊ दे, ते धरून बसले नाही आहेत. त्यांच्यामध्ये असं कुठलंही अशी अवस्था नाही आहे की मी काय करू आणि मी कसं करू, मी यातलं कोणतं, ज्यांचा उद्देश एकदम क्लिअर आहे, ज्यांना माहिती आहे की मला हे ध्येय गाठायचं आहे, मला हे काम करायचंच आहे, एनी how मला त्याच्यासाठी काही करायला लागलं तरी चालेल, तेवढे एफर्ट्स तुम्ही त्याला लावलेले आहेत, आत्तापर्यंत खूप कष्ट घेतलेले आहेत तुम्ही त्या संधी तुमच्याकडे येण्यासाठी. काहींचं असं झालं आहे की मी खूप करतोय, मेहनत घेतोय, पण इतके अडथळे का, या मानसिकतेमध्ये तुम्ही असताल तर ते ब्लॉकेजेस तुमचे या पिरियडमध्ये निघून जातील. ज्यांनी ब्लॉकेजेस निर्माण केले आहेत त्यांच्या आयुष्यात त्याच्याही कितीतरी जास्त पटीने ब्लॉकेजेस निर्माण होणार आहेत. आणि आत्तापर्यंत ज्यांनी या बिकट परिस्थितीला तोंड दिलं आहे त्यांच्यासाठी नवीन रस्ते खुले होत आहेत. फक्त त्यांनी आलेल्या संधींकडे लक्ष दिलं पाहिजे. ज्यांच्या डोक्यावर कर्ज आहे ते कर्ज पण नील होईल. आणि जर कोणाच्या हातून दुसऱ्यांचं आर्थिक नुकसान जर झालं असेल म्हणण्यापेक्षा ते जाणून बुजून केलेलं आहे आणि एक मिश्किलपणे आपण बघतो की कसं मी तुझ्याकडून सगळं काढून घेतलं आणि आता तू काय करतोयस किंवा आता तू काय करतेस तेच मला बघायचं आहे. तर ही जी भावना आहे बघण्याची, ही वेळ आता त्यांच्यावर येणार आहे.
अशी अवस्था होईल की वेळेला कर्जसुद्धा मिळणार नाही. वायसेवर्सा आहे, डेव्हिलची एनर्जी नकारात्मक ऊर्जेची जास्त आहे. जिथे जिथे नकारात्मक ऊर्जा आहे, नको ते कर्म घडलेली आहेत, त्यांना खूप जास्त जोरात फटका, खूप जास्त नुकसान त्यांना मिळणार आहे. आणि ज्यांच्या बाबतीत असं झालेलं आहे की मी का सोसतोय, मी काम करूनसुद्धा म्हणजे का मला हे सोसायला लागतं या ह्याच्यामध्ये आहे, तर त्यांना याच्यातून बाहेर काढून त्यांना नक्कीच चांगली वाट दाखवली जाईल. अमावस्याची एनर्जी आहे. मला वाटतं आत्ता तारीख लक्षात नाही, पण एक 10-15 दिवसांच्या, 10 ते 12 दिवसांवर अमावस्या आहे. तर अमावस्याच्या दिवशी ही मानसिक अवस्था थोडीशी जास्त, काय म्हणायचं की खूप जास्त प्रमाणात त्याचे मानसिक त्रास होतो, त्याचा खूप जास्त प्रमाणात नुकसान पण थोडंसं अधिक, अमावस्याला जास्त त्रास होतो. तर तिथे थोडं सजग राहा वृषभ राशीच्या लोकांनी. म्हणजे जे ॲडिक्शन आहेत, नकारात्मक ऊर्जा आहेत, ते लोक आहेत तशी, त्यांच्याकडून थोडासा जास्त त्रास होण्याची शक्यता आहे, त्यांच्याकडून त्रास होण्याची शक्यता आहे किंवा अशा व्यक्तींना जास्त त्रास होण्याची शक्यता आहे की ज्या व्यक्तींमुळे एखाद्या व्यक्ती खूप नाराज झालेली आहे, हतबल झाली आहे, जिच्या हातातून गेलंय सगळं, अशा व्यक्तींना. पण अमावस्याची स्ट्रॉंग एनर्जी आहे. अलोननेस, कंडिशनिंग, ट्रस्ट, ब्रह्मांडावर विश्वास ठेवा, देवावर विश्वास ठेवा. इनोसन्स, फायटिंगची एनर्जी तर आहेच. अवेअरनेस, क्रिएटिव्हिटी, हिलिंग. फायटिंगची आत्ता एकच एनर्जी आली. ह्याच्या आधी मी मेष राशीचं केलं आहे. मेष राशीला खूपच ते तणावाचं वातावरण दाखवलेलं आहे. फायटिंग मोडमध्ये, थोडक्यात अग्रेसिव्ह मोडमध्ये जाऊ नका की हे काय चाललंय, गोंधळलेल्या अवस्थेत या टाईम पिरियडमध्ये तुम्हाला राहायचं नाही आहे. या टाईम पिरियडमध्ये तुम्हाला जितकं जास्त शांत ठेवता येईल, जितकं जास्त हील करता येईल तेवढं जास्त हील करा. शांततेने आहेत त्या मार्गावरून पुढे चालत राहा. असा विश्वास ठेवा की हे ब्रह्मांड मला योग्य ती दिशा दाखवते, ते स्वतः मला प्रकाश दाखवत आहेत. तुम्हाला आत्मविश्वासाने त्यांच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला पुढे जात राहायचे. तुमच्यासाठी खूप छान काहीतरी नक्कीच आहे. स्टारचं कार्ड्स आहेच आहे. वृषभ राशीचे लोक, मी पुन्हा एकदा सांगते, ज्याचं जसं कर्म झालेलं आहे आत्तापर्यंतचं तसंच त्याला थंडरबोल्ट, याही कार्डामधून थंडरबोल्ट आलेला आहे आणि याच्यामधून पण टावर मुवमेंट आलेला आहे.
ज्यांच्या आयुष्यात या घटना घडून गेलेल्या आहेत त्या व्यक्तींना नक्की शनी महाराज बाहेर काढतील. त्यांच्या बाबतीत नक्कीच त्यांचं न्याय होणार आहे की आत्तापर्यंत तू हे सोसलेस ते खूप झालंय, आता नाही, आता बास, आता तुझे स्टार्स आहेत, तुमची उन्नती ते करणार. आणि ज्या लोकांनी की ज्यांच्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्यात हे झालेलं आहे त्यांच्या वाट्याला न्याय. एकदम शांततेने तुम्हाला परिस्थितीचा अंदाज घ्यायचा आहे. या दिवसांमध्ये शांत राहायचं आहे, प्रत्येक गोष्टीचा विचार करायचा आहे. स्वतःच्या मनाला विचारा, मेडिटेशन करा, ब्रह्मांड, आदिशक्ती किंवा जे तुमचे श्रद्धास्थान आहेत त्यांना विचारा, तुम्ही जे करताय ते योग्य करताय का. कर्मावर लक्ष देणं या पिरियडमध्ये खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे तुमच्या नजरेला दिसते किंवा जो एक आपण म्हणतो की एक आभास निर्माण होतो, कोणत्याही गोष्टीच्या दिसण्यावर फक्त वरवरच्या भुलू नका, अजिबात नाही भुलायचं. वरवर जे दिसतंय तेच खरं आहे आणि ते तसंच आहे असं अजिबातच नाही. त्या गोष्टींचा तुम्हाला शांततेने त्याचा विचार करायचा आहे. समोरच्या व्यक्ती काय आहे, समोरची घटना काय आहे, नक्की काय घडतंय, त्या व्यक्तींना तुम्हाला काय सांगायचंय, त्या घटनेमधून काय घडतंय, काय येतंय, ह्याचा तुम्हाला खूप शांततेने विचार करायचा आहे आणि मगच पुढचं पाऊल उचलायचं आहे, एखादा निर्णय घ्यायचा आहे. हे फार मोठी ऊर्जा आहे ही. ऑल ओव्हरच छान एनर्जी आहे. जे आतापर्यंत छान कष्ट करत आलेत, कर्म करत आलेत त्यांच्यासाठी खूपच छान आहे. आणि जे नकारात्मक ऊर्जेमध्ये आलेत तर त्यांच्याविषयी बोलण्यासारखं काहीच नाही. पण जे प्रामाणिक काम करत आलेले आहेत त्यांना खूपच चांगली फळं मिळतील. फक्त की निगेटिव्ह एनर्जीमध्ये जाऊ नका, ही खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे.